नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
फक्त दहा रुपयेसाठी बस कंडक्टरनं पंच्याहत्तर वर्षीय माजी I A S अधिकाऱ्यांना केली मारहाण. दहा रुपये जादा भाडे देण्यास नकार दिल्यानं एका बस कंडक्टरनं पंच्याहत्तर वर्षीय माजी I A S अधिकाऱ्यांना मारहाण केल्याची घटना घडली आहे. शुक्रवारी जयपूरच्या कानोता इथं ही धक्कादायक घटना घडली असून थांबा आल्यानंतरही बस कंडक्टरनं त्यांना कल्पना दिली नाही. त्यानंतर दहा रुपये जादा तिकिटाचे पैसेही मागितले. त्यामुळे दोघांमध्ये बाचाबाची झाली असल्याची माहिती आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी कारवाई केली असून या प्रकरणी कंडक्टरला निलंबित करण्यात आलंय. सेवानिवृत्त I A S अधिकारी आर एल मीना असं त्यांचं नाव असून ते नायला रोड कानोता येथील रहिवासी आहेत. शुक्रवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास सेवानिवृत्त अधिकारी जयपूर येथून नायला इथं त्यांच्या निवासस्थानी जात होते. त्यांनी तिकीट देखील काढलं. आग्रा रोडवरील कानोता बस स्टँडवर त्यांना उतरायचं होतं, मात्र बस कंडक्टरनं त्यांना थांब्याची माहिती दिली नाही. बस त्यानंतर नायला येथील पुढील स्टॉपवर पोहोचली. माजी अधिकाऱ्यांनी कंडक्टरला जाब विचारला, मात्र बस कंडक्टरनं मीना यांना धक्काबुक्की केली आणि दहा रुपये जादा पैसे मागितले. सेवानिवृत्त अधिकाऱ्यांनी प्रतिउत्तर देताना कंडक्टरच्या कानाखाली मारली. त्यानंतर कंडक्टरनं त्यांच्यावर हल्ला केला. अशा प्रकारे दोघांमध्ये हाणामारी झाली. बसमध्ये बसलेल्या प्रवाशांनी मध्यस्थी करून निवृत्त अधिकाऱ्याला बसवलं. दहा रुपये भाडं आणि न्यायला बसस्थानकावर न उतरवल्यानं हा वाद झाल्याची माहिती आहे.